एक वाक्य मी उच्चारतो, ते ऐकल्यावर तुम्हाला कदाचित धक्का बसण्याची शक्यता आहे. धर्मेंद्र गेला, मला आनंद झाला. याचं कारण असं आहे की मला असं वाटतं की इतकं सुखी, समृद्ध, संपन्न, सार्थक जीवन जगल्यानंतर खितपत पडण्यापेक्षा आणि प्रदीर्घ काळ आजाराने निधनपेक्षा मजेत जगला धर्मेंद्र. माझा तो आवडता नट होता. त्याचं जीवन म्हणजे मौज, मजा, मस्ती, मर्दानगी असं जीवन होतं. ते तो जसा जगला तसाच त्याचा मृत्यू हा माझ्यामध्ये शोकांतिका नाही तर सुखांतिका आहे. आयुष्यात काय जे जे माणसाने मिळवायचं, प्रसिद्धी, सिद्धी, पैसा, हेमा मालिनीसारखी पत्नी, चांगली मुलं, तीही चारी म्हणजे हिच्या दोन्ही मुली, त्याची दोन्ही तिन्ही मुलं सगळी कर्तबगार निघाली. आणखीन सार्थक ते काय असणार? धर्मेंद्र सुखांतिका झाली. धर्मेंद्र असा गेला, मला आनंद झाला.